खुसखुशीत, काटेरी, हलकी, पोकळ, खमंग अशी चकली करण्यासाठी हे चकलीचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. तर ही चकलीची भाजणी आपण कशी केली आहे, तर चार वाटी जुना तांदूळ, हरभऱ्याची डाळ दोन वाटी, उडदाची डाळ एक वाटी, मुगाची डाळ एक वाटी, साबुदाणा अर्धी वाटी, पोहे अर्धी वाटी आणि गहू अर्धी वाटी. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर धणे अर्धी वाटी, जिरे पाव वाटी आणि ओवा अर्धी वाटी हे सुद्धा हलकंसं भाजून घ्यायचं आहे. भाजणीमध्ये ते मिक्स करायचं आहे आणि चक्कीवरून गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं जाड असं दळून आणायचं आहे. तेव्हा आपली चकलीची भाजणी तयार होते. भाजणीमध्ये गहू आपण वापरला तर गव्हामुळे चकली ही पोकळ, हलकी आणि नळीदार होते, त्यामुळे चकलीमध्ये गहू वापरावा. साबुदाण्यामुळे चकलीला कडकपणा येतो, त्यामुळे साबुदाणा हा कमी घालावा. कमी कमी म्हणजे एक किलो भाजणीसाठी अर्धा वाटी साबुदाणा. उडदाच्या डाळीमुळे चकलीला चिकटपणा येतो. साबुदाण्यामुळे चकलीला चिकटपणा आणि थोडीशी कडक अशी चकली तयार होते, म्हणजे चकलीला जास्त मऊपणा येत नाही, चकल्या मऊ होत नाही, म्हणून थोडासा साबुदाणा घालायचा आहे. जास्त साबुदाणा जर वापरला तर चकल्या कडक होतात, त्यामुळे साबुदाण्याचं प्रमाण एक किलोसाठी अर्धा वाटी घ्या. आणि उडदाच्या डाळीमुळे सुद्धा चकलीला चिकटपणा येतो, म्हणून उडदाची डाळ वापरायची आणि चकलीला चवही छान येते म्हणून उडदाची डाळ. आता आपण ही भाजणीची चकली करतोय, पण तुम्हाला माहिती आहे का गव्हाच्या पिठाची सुद्धा चकली करतात. त्यामुळे चकलीत गहू वापरू नका, हे अगदी चुकीचं आहे. नुसत्या गव्हाच्या पिठाची चकलीसुद्धा अतिशय सुंदर होते. गव्हामुळे चकली पोकळ आणि हलकी आणि नळीदार होते. आता चकली दोन प्रकाराने करतात. जर तुम्हाला उकडीची चकली करायची असेल उकड तयार करून, तर तुम्ही जर अर्धा किलो पीठ घेतलं तर त्याच्यामध्ये तीन पोहा चमचे तेल घालून म्हणजे मोहन घालून ती चकली करायची आहे. पाणी हे तुम्ही जेवढ्या भांड्याने पीठ घेतलंय, म्हणजे जर तुम्ही चार वाटी पीठ घेतलं असेल तर त्याच्यासाठी पावणे चार वाटी पाणी ठेवायचं आहे. म्हणजे पीठ सैलही होत नाही आणि घट्टही होत नाही आणि चकलीला छान काटे येतात. जेवढ्याच तेवढं पाणी घेतलं तरीही चकली छान होते. आता अर्धा किलोला मोहन किती वापरायचं आहे तर तीन चमचे.
पोह्याचे तीन चमचे मोहन म्हणजे तेल पाण्यात टाकून घ्यायचं आहे अर्धा किलोसाठी. जर तेल जास्त झालं तर चकल्या ह्या तेलामध्ये विरघळतात, त्यामुळे मोहनचं प्रमाण चकलीसाठी बरोबर असणं हे फार गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आपण भाजणी तयार करतो त्यावेळेला भाजणीमध्ये वापरलेले जे पदार्थ आहेत म्हणजे तांदूळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ याची जी आपण भाजणी तयार करतो हे जास्त भाजून घ्यायचं नाही. जास्त प्रमाणामध्ये जास्त जर भाजणी भाजली गेली तर चकली कर करताना ती मोडते, त्यामुळे भाजणी ही अगदी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणि जास्त भाजली गेली म्हणजे त्या पिठाची चव पण बिघडते आणि चकल्या पण अशा करपट तयार होतात, चवीला चांगल्या लागत नाही. त्यामुळे भाजणी भाजणं हे सुद्धा जास्त महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मोहन हेही महत्त्वाचं आहे. म्हणजे भाजणी आणि मोहन या दोन गोष्टी चकली करण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि भाजणीचं साहित्याचं प्रमाण हे सुद्धा व्यवस्थितच घ्यायचं आहे, चुकीचं घ्यायचं नाही, नाहीतर चकल्या बिघडतात. पीठ जर सैल झालं तर चकलीला काटे चांगले येत नाही, म्हणून पाणी म्हणजे पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित घालून पीठ थोडंसं घट्टसरच भिजवायचं आहे. सैल पिठाने चकलीला काटे येत नाहीत. दुसरं म्हणजे चकल्या करताना एक किलो पीठ आपण घेतलं तर त्याचे दोन भाग करून चकल्या करा, म्हणजे चकली करताना आपल्याला टेन्शन येत नाही. सुरुवातीला दोन वाटी पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्या चकल्या करून बघायच्या आहेत कशा होतात, म्हणजे आपल्या लक्षात येतं की चकली कशी होते. आणि त्यानंतरच तुम्ही जास्त पीठ भिजून चकल्या करायच्या आहेत, म्हणजे आपल्या चकल्या बिघडणार नाही आणि टेन्शनही येणार नाही. काय होतं, चकली तळणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे आपण भाजणी मोहन बघितलं त्याप्रमाणे जर चकली व्यवस्थित तळली गेली, सावकाश आणि मीडियम तेलावरती तळली गेली तरच त्या चकल्या एकदम खुसखुशीत होतात. घाईघाईमध्ये तेल जास्त तापून आणि पटापट जर घाईत चकल्या तळल्या तर त्या व्यवस्थित होत नाहीत आणि मऊ पडतात. चकली मऊ पडण्याचं कारण हेच आहे की चकली व्यवस्थित तळली जात नाही. चकली तळताना मीडियम तेल तापवून मीडियम गॅसवरतीच सावकाश चकली तळायची आहे, खमंग खुसखुशीत होईपर्यंत. चकल्या तळताना ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, तरच चकल्या खुसखुशीत होतात, नाहीतर त्या चकल्या मऊ पडतात. त्यामुळे गॅस मीडियम ठेवा आणि मंद गॅसवरती छान खुसखुशीत चकल्या तळून घ्या, म्हणजे तुमच्या चकल्या मऊ पडणार नाहीत. ह्या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या चकल्या नक्की हलक्या, पोकळ, नळीदार, खमंग आणि खुसखुशीत होणार. चकलीसाठी या सगळ्या टिप्स फॉलो करायच्या आहेत, म्हणजे चकली ही कधीच बिघडणार नाही.
चकल्या व्यवस्थित मंद गॅसवरती म्हणजे मीडियम गॅसवरती जर तळल्या नाही तर तुमच्या चकल्या ह्या नक्की मऊ होणार. त्यामुळे चकली तळणं हे चकलीसाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. चकली जर घाईघाईत तळली, मोठ्या गॅसवर तळली तर ती बरोबर होत नाही. मोठ्या गॅसवरती घाईघाईत चकली तळली तर ती तळल्यासारखी वाटते, पण ती आतून कच्ची राहते आणि मऊ पडते. तेव्हा ह्या सगळ्या टिप्स फॉलो करा, चकली कधीच बिघडणार नाही. या सगळ्या चकलीसाठी टिप्स दिलेल्या आहेत. ह्या टिप्स फॉलो केल्या तर तेलात चकली विरघळणार नाही, ती तुटणार नाही किंवा तेलही पिणार नाही, तेलकट होणार नाहीत.